बाजारसावंगी येथील जीर्ण अवस्थेमध्ये झालेल्या जिल्हा परिषदेच्या प्रशालेच्या 25 खोल्यांची इमारत ही विद्यार्थ्यांसाठी घातक ठरत असल्याने या जीर्ण 25 शाळा खोल्यांबाबत MCN न्यूजने बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत जिल्हा परिषदेच्या आदेशाने ग्रामपंचायतीच्या वतीनं लिलाव करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या 25 वर्ग खोल्या जीर्ण होऊन त्या कोसळण्याच्या मार्गावर होत्या. त्यामुळे या शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या 900 विद्यार्थी आणि शिक्षकांच्या जीवास धोका निर्माण झाला होता. याबाबत MCN न्यूजने मोडकळीस आलेल्या जीर्ण इमारतीत विद्यार्थी घेत आहेत शिक्षण, बाजारसावंगी येथील आदर्श शाळेची इमारत अडकली लालफितीत या मथळ्याखाली बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत जिल्हा परिषदेने तात्काळ ग्रामपंचायतीस इमारत पाडण्यासाठी लिलाव करण्याचे आदेश दिले. मंगळवारी 25 खोल्या आणि इतर साहित्यांसाठी झालेल्या या लिलावासाठी 62 लिलावधारकांनी सहभाग घेतला होता. शेवटी छत्रपती संभाजीनगर येथील शेख मोहम्मद अली यांनी 9,71,000 रुपये शेवटची बोली लावत हा लिलाव घेतला. शाळा इमारतीचे साहित्य जाताच या ठिकाणी भव्य आदर्श शाळा इमारत उभी राहण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. बाजारसावंगी परिसरातील 25 खेड्यातील असंख्य विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन जीवनाचा पाया रोवला. ती शाळा आता पडणार या भावनेने असंख्य विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. या लिलावावेळी सरपंच अप्पाराव नलावडे, उपसरपंच कारभारी नलावडे, वसंतराव नलावडे, पुंजाजी नलावडे यांच्यासह ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांची उपस्थिती होती. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.